हाय हॅलो नमस्कार फ्रेंड्स, मी अपर्णा आणि स्वागत आहे पुन्हा एकदा आपलं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे homemade happiness by Aparna. सगळ्यात अगोदर सगळ्यांना गुड इव्हनिंग. मी गुड इव्हनिंग का म्हणतीये, कारण की हा रविवारच्या साडेचारपासूनचा व्हिडिओ आहे. तर आज आहे रविवार आणि वाजलेले आहेत संध्याकाळचे साडेचार आणि आमच्याकडे ना रविवारी एकदम फ्रेश ताजी भाजी मिळते, तर मी तीच घेऊन आली आहे. आता सगळ्या भाज्या आहेत बघा, जवळपास पालेभाज्या आहेत, मुळा आहे, तूप दोडका आहे, टोमॅटो, बीन्स, वांग, हिरवी मिरची, कांद्याची पात, सगळ्या सगळ्या भाज्या मी घेऊन आलेली आहे. कारण की ह्या भाज्या मी आता पंधरा दिवस याचा वापर करणार आहे आणि या फ्रीजमध्ये कशा टिकवायच्या हे मी आपल्यासोबत या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. तर आज आहे म्हणजे रविवार आणि मुले आणि हसबंड सगळे घरीच आहेत आणि मुलगा बघा माझा मध्ये आला आहे, त्याला पाहिजे होतं सूप आणि तो बनवतोय आता सूप. तर हे कुठं आहे ते कुठं आहे असं त्याचं सगळं चाललेलं होतं. तर मी बघा एक बॅग पूर्ण खाली केली आहे, त्यामध्ये पालेभाज्या होत्या आणि बऱ्याचशा भाज्या मी वेगळ्या केलेल्या आहेत, जसं की टोमॅटो, हिरवे टोमॅटो, परत लाल टोमॅटो ह्या बॅगमध्ये पण काही होते आणि त्या बॅगमध्ये पण काही होत्या. आणि हे बघा मटार मी पूर्ण सोलून ठेवतीये आणि थोडे मटार मी उरवणार आहे आणि थोडेसे सोलून ठेवणार आहे. मटार मी का उरवतीये त्यापासून मी एक स्नॅक्स बनवणार आहे, ते आपल्याशी मी व्हिडिओच्या पुढे शेअर करत जाईन. तर आता बघा सगळे भाज्या वगैरे ठेवल्यानंतर मी पालेभाज्या सगळ्या चिरून घेतीये. तर सगळ्यात अगोदर मी कांद्याची पात चिरून घेतीये आणि एका म्हणजे कंटेनरमध्ये मी घातलेला आहे टिश्यू पेपर आणि त्या टिश्यू पेपरवरती मी हे कट करून घेतलं आहे कांद्याची पात आणि ती मी यामध्ये स्टोअर करून ठेवणार आहे. आरामात ही आठ दिवस टिकते, जर अशा पद्धतीनं आपण स्टोअर केलं ना तर व्यवस्थित राहते. तर दुसरा बघा पालेभाजी आहे पालक आणि मी सगळ्या भाज्या म्हणजे मेथी, कोथिंबीर सगळं काही निवडून घेतलेलं आहे, ते मी आपल्यासोबत शेअर केलं नाही. हे सगळं करायला ना मला कंप्लीट दीड तास लागला होता, म्हणजे लागला आहे. आणि मग मेथी कोथिंबीर निवडली, सगळ्या भाज्या एकत्र अशा घ्याव्या लागतात, त्या मी सेपरेट केल्या, आपण पाहिलं आत्ताच. आणि हे बघा कंटेनरमध्ये मी खाली टिश्यू पेपर ठेवला आहे आणि वरती हे ठेवलं आहे. मेथी पण एक मोठ्या कंटेनरमध्ये खाली टिश्यू पेपर घातला आणि वरती कोथिंबीर मेथी ठेवली. आपल्याला जर टिश्यू पेपरचा वापर करायचा नसेल तर आपण आपल्या कुर्तीचे कपडे वगैरे पातळ असे त्याचे बॉर्डर वगैरे शिवून आपण ते पण खाली घालू शकतो, त्यामुळे पण मॉइश्चर त्यामध्ये राहणार नाही भाजीमध्ये. कोथिंबीर थोडीशी जास्त होती तर मी काय केलं ना, दोन कंटेनरमध्ये ठेवलं, त्यामुळे खराब होत नाही. म्हणजे एक कंटेनर आपण अगोदर वापरायचा आणि दुसरा कंटेनर नंतर वापरायचा. त्यामुळे कढीपत्ता होता तो पण मी हे करू म्हणजे निवडून घेतला होता. आणि हे बघा ड्रमस्टिक आहे, त्याचे पण मी पीसेस करून ठेवणार आहे. आणि ज्या काही भाज्या मी भाजी बॅगमध्ये ठेवले ना त्या मी एक दोन दिवसाच्या आत चिरून कंटेनरमध्ये घालून ठेवते, कारण की एकदाच एवढ्या भाज्या वगैरे चिरणं शक्य नाही. पालेभाज्या खराब होतात म्हणून मी सगळ्या पालेभाज्या म्हणजे निवडून घेतल्या आणि त्याखाली टिश्यू पेपर अंथरून त्या मी भाज्या ठेवल्या आहेत. आलं पण मी याच पद्धतीनं स्टोअर करते. भरपूर आलं जमलं आहे, अगोदरचंही आहे पण आपण बघू शकता अजिबात खराब झालं नाही. आणि ह्या भाजीच्या बॉक्समध्ये ना खाली एक मी स्वच्छ कपडा म्हणजे दर आठवड्याला तो चेंज करते मी घातला. आणि मग या भाज्या बॅगमध्ये भेंडी, बीन्स, मिरच्या, टोमॅटो, वांगे, बीटरूटही होता, तोंडले होते, परत गाजर सगळं ठेवलेलं आहे. आपण बघू शकता केवढ्या भाज्या मी घेऊन आली आहे मार्केटमधनं. आणि हे कंटेनर म्हणजे जे कोथिंबिरीचं नंतर लागणार आहे ना ते मी या बॉक्सच्या खाली ठेवतीये आणि बाकीचे जेवढे कंटेनर बसतील ना तेवढे कंटेनर मी येथे ठेवणार आहे. आणि कढीपत्ता आणि कोथिंबिरीचं ना ते मी फ्रीजमध्ये वरच्या साईडला ठेवणार आहे. अशा पद्धतीनं माझं आठवडाभराचं भाजीचं काम एकदम तयार निवडून आहे. मला बीन्स आणि भेंडी चिरायचे आहेत, त्या मी नंतर केव्हा तरी चिरून घेईन. सर्व पालेभाज्या वरच्या साईडला ठेवल्या, फक्त मेथी तेवढी ना खाली ठेवली. आणि हे बघा मी आपल्याला सांगितलं होतं की मी मटार थोडेसे ठेवणार आहे, तर मटार इतके कोवळे कोवळे छान होते ना, गोड लागत होते. तर मी नेहमी असं करते की कढईमध्ये तूप आणि मीठ टाकून मटार मी ना भाजून घेते, एकदम छान भाजतात. आणि मग थोडंसं थंड झालं ना कोमट असं की खायला एवढे टेस्टी लागतात ना. आपण हा स्नॅक्सचा प्रकार करून बघा, मुलांना खूप आवडेल. तर भाजून मुलांना वगैरे हसबंडला वगैरे दिलं. आणि दुसऱ्या दिवशी सोमवार आहे तर मला पूजेचे वगैरे सर्व भांडे क्लीन करून घ्यायचे होते. माझा पशुपतीनाथ व्रत चालू आहे तर त्याचा आज म्हणजे सोमवारी दुसरा सोमवार आहे, तर त्यासाठी लागणारे सर्व भांडे मी आदल्या दिवशीच रात्री क्लीन करून ठेवते. तर ते क्लीन करण्यासाठी मी ना थोडीशी पितांबरी घेतली आणि त्यामध्ये घातलं थोडंसं व्हाईट व्हिनेगर, म्हणजे आपण जे क्लीनिंग पर्पजसाठी वापरतो ना तेच मी येथे घेतलेली आहे. तर यामुळे ना पटापट निघतात भांडे. हे पितळाचे शक्यतो चांदीच्या भांड्याला लावायची गरज नाही, फक्त ते विम बारनी वगैरे निघून जातात, पण जे पितळाचे असतात ना त्याला खूपच खराब होतात. तर त्या भांड्यासाठी हे एकदम छान सोल्युशन आहे, आपण नक्की ट्राय करा. त्यामुळे लगेचच पितळेचे भांडे ना एकदम स्वच्छ होऊन जातात. हात बघा किती काळा झालेला आहे, जे काही काळं काळं होतं ना ते मी सगळं याच्यामुळं निघालेलं आहे. सर्व पूजेचे भांडे माझे उद्याच्या पूजेसाठी तयार आहेत. मी पूजेची तयारी बरीचशी आदल्या दिवशी करून घेणार आहे. पशुपतीनाथ व्रत हे थोडंसं अवघड जरी असलं ना तर ते तरी ते खूप इफेक्टिव्ह आहे, त्यामुळे मी हे व्रत करण्याचं ठरवलं. तर भांडे क्लीन करून झाल्यानंतर मला सोमवारसाठी म्हणजे दुसऱ्या दिवशीसाठी ना आप्पे बनवायचे होते. तर त्यासाठी मी तांदूळ आणि डाळ सकाळीच भिजत टाकलेली होती. आप्प्याचा सेपरेट व्हिडिओ ना एकदम डिटेल व्हिडिओ माझ्या कुकिंग चॅनलवरती आहे, जर आपल्याला हवा असेल तर तो आपण चेक करू शकता. मी लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन. तर आप्प्यासाठी मी थोडेसे चुरमुरे वापरते इथे. चुरमुरे पण मी एक अर्धा एक तास अगोदर भिजत घातलेले होते आणि गरम पाणी घालते म्हणजे चांगलं व्यवस्थित फर्मंट होईल पीठ. आणि वेट ग्राइंडर चालू करून जे मी म्हणजे मगाशी का कांद्याची पात चिरली ना त्याच्यातला कांदा उरला होता, तर तो कांदा घालून मी बनवणार आहे झुणका. आता रात्रीच्या जेवणाला दुपारच्या भाकरी आहेत आणि भाताला ठेवणार आहे. आणि माझं रात्रीचं जेवण वगैरे सगळं काही आटपल्यानंतर गुड मॉर्निंग सगळ्यांना. आता बघा आहे ही सोमवारची सकाळ, सकाळचे सात वाजलेले आहेत. मी किचन क्लीन केलेलं आहे, म्हणजे झाडून वगैरे घेतलेला आहे, चहा वगैरे माझा पिला आहे. आज मी सकाळी सहालाच उठली, सगळं काही केल्यानंतर आंघोळ वगैरे झालेली आहे, सगळं झालेलं आहे आणि मी फक्त देवाला दिवा लावते इकडे. आणि दिवा लावून झाल्यावर देवाला नमस्कार केल्यानंतर मला मुलांसाठी टिफिन बनवायचा आहे. मी आज टिफिनमध्ये आप्पे बनवणार आहे. मी रात्रीच पीठ वगैरे सगळं काही वेट ग्राइंडरमध्ये काढून घेतलेलं होतं. वेट ग्राइंडर वगैरे धुवून सगळं काही करून मी रात्रीच स्वच्छ करून ठेवलेला होता. तर हे बघा पीठ एवढं व्यवस्थित फर्मंट झालेलं आहे ना, आपण बघू शकता. याचा डिटेल व्हिडिओ माझ्या कुकिंग चॅनलवरती आहे, आपण नक्की चेक करा. एकदम ना साऊथ इंडियन आप्पे कसे बनवायचे त्या व्हिडिओमध्ये मी एकदम डिटेल शेअर केलेला आहे. तर ह्या दिवसामध्ये बघा पीठ थोडंसं दहा अकराच्या नंतर ऊन खूप वाढलेलं आहे, तर आंबट होतं. त्यामुळे मी काय केलं ना, जेवढं पीठ मला हवं होतं ना तेवढं पीठ मी घेतलं आणि बाकीचं ना हे कंटेनरमध्ये ठेवून मी फ्रीजमध्ये ठेवून टाकणार आहे. म्हणजे आता माझं तर असणार आहे सोमवार, तर या तिघांसाठी म्हणजे माझी दोन मुले आणि हजबंडसाठी मी ब्रेकफास्टसाठी आप्पे बनवणार आहे.
तर आप्पे पात्र मी ठेवलेलं आहे, थोडंसं पाणी घालून बॅटर मी आणखी थोडंसं पातळ केलेलं आहे. आणि हे फ्रीजमध्ये मी खोबऱ्याचे चकते ठेवत असते ना फ्रीजरमध्ये, तर त्यामध्ये मी गरम पाणी घालून घेतलं, म्हणजे मी जोपर्यंत आप्पे घालेल ना तोपर्यंत ते थोडे नॉर्मल होतील. फ्रीजरमध्ये असल्यामुळं ते भयंकर थंड असतात, एकदम बर्फच झालेला असतो त्याचा, त्यामुळे थोडंसं गरम पाणी टाकून त्याला मी नॉर्मल करते. तर आप्पे अशा पद्धतीनं मी तयार करून घेते आणि आता यासोबत बनवते चटणी. तर आज आहे बघा शिवजयंती, तर मी शिवजयंतीसुद्धा साजरी केलेली आहे, आपल्याला व्हिडिओमध्ये ते पण पुढे पाहायला मिळणारच आहे. तर इथे बघा मी चटणीसाठी खोबरं जे भिजत घातलेलं होतं गरम पाण्यामध्ये ते घेतलं आहे. यामध्ये टाकतेय मी हिरवी मिरची, आलं, फुटाणे टाकलेले आहेत, भाजलेले शेंगदाणे टाकलेले आहेत, कोथिंबीर, जिरं, मीठ, दही टाकलेलं आहे आणि थोडंसं पाणी टाकलेलं आहे. तर ही चटणी एकदम टेस्टी लागते. आलं वापरल्यामुळं या चटणीचा स्वाद एकदम वाढतो. या पण चटणीचा व्हिडिओ ना माझ्या चॅनलवरती आहे, आपण नक्की चेक करा जर आपल्याला डिटेल व्हिडिओ पाहायचा असेल तर. आप्प्यासोबत तर ही चटणी खूप छान लागते. तर आप्पे हे झालेले होते तर थोडंसं पलटून घेतलं त्याला आणि सगळे इन्ग्रेडियंट्स टाकल्यानंतर मी चटणी बनवून घेणार आहे. तर मला बघा काहीही काम करता करता दुसरं आवरण्याची सवय आहे, तर मी त्याच पद्धतीनं करतेय. चटणी तयार झालेली आहे, आप्पे पण तयार झालेले आहेत. आता मी काय करते, मला आणखी दोन ते तीन बॅच आप्प्याच्या कराव्या लागतील, कारण की मुले इथे पण तेच खाणार आणि टिफिनमध्ये पण तेच त्यांना लागतं. आणि आप्पे किंवा इडली डोसा वगैरे असेल ना तर त्यांना जास्तीचा टिफिन द्यावा लागतो, कारण की ते मुलांसोबत शेअर करतात. मग मुलांना नाही दिलं तर मग मित्रांना त्यांच्या वाईट वाटतं, त्यामुळं मी थोडंसं जास्तच टिफिन पॅक करून देत असते. तर चटणी तयार आहे आणि सोबतच आप्पे एकदम गरम गरम तयार आहेत. आपण बघू शकता कलर किती सुरेख आलेला आहे आप्प्याला. आपण नक्की ट्राय करा. डिटेल माझा व्हिडिओ तर आहेच माझ्या कुकिंग चॅनलवरती. तर बघा माझ्या छोट्या मुलालाही मी ताट दिलेलं आहे, त्याची अंघोळ याच्यानंतर होते मोठ्या मुलाच्या, तर मी त्यालाही ताट नेऊन दिलेलं आहे. आणि मी आता पॅक करते मुलांचं टिफिन. तर बघा मी थोडेसे म्हणजे मोठेच टिफिन बॉक्स घेतले आज. चटणी आणि आप्पे पॅक केले आणि शॉर्ट ब्रेकसाठी मुलांना ब्रेड जाम दिलं. म्हणजे मी आठवड्यातनं एकदा किंवा पंधरा दिवसातनं एकदा मुलांना ब्रेड देतच असते. मुलांना आवडतं ब्रेड, त्यामुळे मी दोन्हीही त्यांचे ब्रेक्स, लंच ब्रेक आणि शॉर्ट ब्रेक दोन्हीही पॅक केलेलं आहे. तर येथे बघा मी शॉर्ट ब्रेकसाठी मी बोलली आपल्याला, माझ्या मुलांना ना ब्रेड जॅम किंवा न्यूटेला ब्रेड, तूप ब्रेड खूप आवडतं, त्यामुळे मी पंधरा दिवसातनं एकदा त्यांना ब्रेड देत असते.
दोघांचेही टिफिन पॅक केले आणि दोघेही गेले स्कूलला. आता वाजलेले आहेत साडेआठ. तर मी पूजेची माझी थोडीशी तयारी करायची राहिली आहे, म्हणजे पंचामृत बनवून घेणं महादेवाच्या पूजेसाठी, ती मी सगळी तयारी केली आणि जवळपास नऊ वाजता आम्ही घरातनं निघालो. तर हे बघा, मंदिरामध्ये मी पूजा केली. म्हणजे हे पशुपतीनाथ व्रत असताना सकाळ आणि संध्याकाळ दोन्ही वेळेस मंदिरामध्ये जाऊनच हे व्रत आपल्याला करायचं असतं. तर मी याचे डिटेल्स काय आहेत ते आपल्याशी येणाऱ्या माझ्या व्हिडिओमध्ये नक्की शेअर करेन. जर आपल्याला इंटरेस्ट असेल तर आपण कमेंट करून मला सांगा. तर बघा, घरी आले मी जवळपास दहा वाजता. हजबंडला ब्रेकफास्ट दिला, म्हणजे गरम गरम आप्पे आणि चटणी बनवून दिली आणि ते गेले जवळपास दहा साडेदहाला. मी पण थोडीशी कॉफी वगैरे पिली आणि आता वाजलेले आहेत सकाळचे अकरा. आणि मी म्हणल्याप्रमाणे आपल्याला आज शिवजयंती आहे, तर मला शिवाजी महाराजांच्या मूर्तीला ॲक्च्युली पेंट करायचं होतं, पण मला जमलं नाही. पण मी काही हरकत नाही, मी पुढच्या वर्षी नक्की ट्राय करेन पेंट करण्याचा. शिवाजी महाराजांना मला एकदम असं रुबाबदार असं बनवायचं होतं, पण मी तो पण व्हिडिओ आपल्याशी शेअर करीन. फक्त ना शिवाजी महाराजांना पुसून घेतलं व्यवस्थित कोरड्या कपड्यांनी आणि त्यांच्याजवळ एक समई लावली. त्यांच्या गळ्यात हा तर मोत्याचा हार मी रोजच ठेवत असते. शिवाजी महाराज म्हणजे आपल्या महाराष्ट्राची आन बान आणि शान आहेत. त्यांच्यासारखा राजा खरंच होणे नाही, परत कधीही होणे नाही, हे तर ब्रह्मवाक्य आहे. तर बघा, शिवाजी महाराजांजवळ ठेवला आपला भारताचा झेंडा, ज्यासाठी त्यांनी एवढा लढा दिला, तो स्वराज्याचा झेंडा येथे मी त्यांच्याजवळ ठेवला आणि हार फुले वगैरे घालून पूजा केली व्यवस्थित आणि समई लावली, धूप लावला आणि त्यांना मानाचा मुजरा करून मी त्यांची व्यवस्थित मला ज्या पद्धतीने जमली ना त्या पद्धतीने पूजा करून घेतलेली आहे. म्हणजे मी कुठला थोडंसं डेकोरेशन वगैरे मला करायचं होतं, पण बरीचशी धावपळ झाली माझी मंदिराला जाणे, पूजेची तयारी करणे. आदल्या दिवशी मी जरी रविवारी पूर्ण तयारी केलेली असली ना तरी पशुपतीनाथ व्रताचं सामान खूप असतं आणि एकही सामान विसरता कामा नये, त्यामुळे मी थोडंसं डिटेलपणे त्याच्याकडे लक्ष दिलं आणि मला जेवढं जसं शक्य आहे ना तसं मी शिवाजी महाराजांची जयंती साजरी करण्याचा प्रयत्न केला आहे. तर आपण बघू शकता किती सुंदर दिसत आहेत शिवाजी महाराज. एकदम माझ्या डोक्यामध्ये त्यांची कशी इमेज आहे ना, रुबाबदार एकदम, तसे एकदम छान सजले आहेत बघा आपले शिवाजी महाराज. आपण जयंती कशी साजरी केली हे मला कमेंट करून सांगायला विसरू नका. आपल्याला जर हा माझा आजचा व्लॉग आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, म्हणजे आपल्याला असेच इंटरेस्टिंग व्हिडिओ पाहायला मिळतील. Thank you for watching. Bye bye.
Baby, don't be sorry for me. Gonna just breakfast.